मित्रांनो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, असं काही फड्या वगैरे दिसला की तुम्ही समजून जाता की हा व्हिडिओ हा बैलगाडा शर्यत क्षेत्राशी निगडीत आहे. आणि मी बैलगाडा शर्यत क्षेत्राशी निगडीत व्हिडिओ तेव्हाच बनवतो जेव्हा ते व्हिडिओ बनवण्यासारखे असतात आणि त्याचं बनवणं माझ्यासाठी महत्त्वाचं असतं. कारण मी या क्षेत्रामध्ये सुद्धा व्हिडिओ बनवले होते, त्याच्यामुळे बरीच लोकं आपल्याला या क्षेत्रातली ॲड झालीत. सो त्यांच्या प्रेमापोटी आणि त्यांच्यासाठी, कारण संकट काळात जी लोक आपल्यासोबत उभे असतात त्यांना कधी विसरायचं नसतं, या तत्वाचा तर मी आहे. सो त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मला हा व्हिडिओ बनवावा लागतो आणि मी शेवटपर्यंत बनवत राहील. मला कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये काही कमीपणा जास्तीपणा वाटल्याचं गरज म्हणजे विषयच येत नाही. मित्रांनो, झालंय असं की आज यमाई केसरी म्हणून जे मैदान होतं ते औंधमध्ये, या मैदानामध्ये एक अपराजित जोडी अशी पळाली जी अपराजितच नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ज्या ज्या मैदानात ती जोडी पळाली त्या त्या मैदानात त्या जोडीने एक नंबर केला. ती जोडी कोणती हे तुम्हाला माहीतच आहे, पण मी पुन्हा एकदा सांगतो. शांतता, संयम आणि मग करेक्ट कार्यक्रम या तीन तत्वांवरती स्वर्गीय रणजित निंबाळकर सर आणि त्यांचा वेगाचा वेगवान बादशाह, वेगाचा शेवट ज्याला म्हटलं जातं तो सर्जा आणि दशम हिंद केसरी आणि असंख्य लेख असंख्य लोकांच्या म्हणजे चौदा देशात शर्यत पाहिली जाते, त्या चौदाही देशातील लोकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलेला श्री महादेवाचा अवतार असलेला तुमचा आमचा सर्वांचा लाडका बकासूर, या दोघांनी जिथं जिथं मैदान केलेलं आहे त्या त्या मैदानात त्यांनी एक नंबर केलेलाच आहे. या गाडीवरती अनेक ड्रायव्हर आले, अनेक ड्रायव्हर गेले, अनेक ड्रायव्हर बसले, अजूनही बसतात. पण जो पण गाडीवरती या ड्रायव्हर बसतो त्या ड्रायव्हरचं नाव होतच होतं, प्लस त्या मैदानाचं सुद्धा नाव होतं. तर आज झालेल्या या औंधमधल्या या यमाई केसरी मैदानामध्ये ज्या पद्धतीनं सर्जा आणि आपला बकासूर यांची जोडी पळाली, खरं तर मी एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, ज्यावेळेस रणजित सर निंबाळकरांचा दशक्रिया विधी होता त्यावेळेस सर्जाचा पाय हा त्यांच्या जे कल कलश असतो ज्याच्यामध्ये त्यांची अस्थि होती त्या अस्थिला पाय लागला. त्यावेळेस मी एक स्टेटमेंट केलं होतं, माझा व्हिडिओ तेव्हाचा अजून बघितला नसेल तर तो बघा. त्याच्यामध्ये मी बोललो होतो की इथून पुढच्या लढाईमध्ये ज्या ज्या वेळेस बकासूर सोबत सर्जा असेल त्या त्या वेळेस सर्जा हा मैदानामध्ये अपराजित म्हणूनच लढणार, कारण बकासूरमुळं सर्जा आणि सर्जामुळं बकासूर हे सूत्रच इथून पुढे चालत राहणार. खरं तर मोठ्या मैदानांमध्ये ही जोडी एकत्र पळत नाही, परंतु अशी काही मैदानं असतात जिथे ही जोडी एकत्र पळते. परंतु जे भापकर हिंद केसरी मैदान झालं होतं त्या मैदानातही या जोडीने एक नंबर केला होता. अशी भरपूर मैदान आहेत. हे सांगण्याचं कारण फक्त त्या दिवशी पहिल्यांदाच सरांकडं सर्जा आला होता.
त्याच्यानंतर सरांसाठीच हा सर्जा पळतोय आणि सरांसाठीच हा सर्जा शेवटपर्यंत पळत राहील. मधल्या काळात विठ्ठल नाना सुद्धा या गाडीवरती बसत होते, विठ्ठल नाना सर्जाला सांभाळत होते, परंतु परत दरम्यानच्या काळामध्ये काही भानगडी झाल्या आणि त्याच्यानंतर विठ्ठल नाना आता वेगळे झाले, सर्जा वेगळा झाला. परंतु सर्जाचा शेवट वेग तोच आहे, तोच राहील आणि तोच राहावा हीच इच्छा. कारण शेवटी जी लोक या शर्यत क्षेत्राशी अटॅच झाली होती त्यांना बकासूर, त्याच्यानंतर रणजित निंबाळकर सर आणि सर्जा हे त्रिकूट बघण्याचं अनेकांचं स्वप्न होतं, अनेकांचं आहे, ते अजूनही राहील. पण आजच्या मैदानामध्ये ज्या पद्धतीनं सुट्टा निकाल फायनलला घेणं अपेक्षित होतं त्या पद्धतीनं सुट्टा निकाल घेतला आणि ज्या ज्या वेळेस बकासूरला सर्जाची सोबती घावते त्यावेळेस तो निकाल हा सुट्टाच असतो आणि तो निकाल या दोघांचं भविष्य घडवणार असतो. मित्रांनो, या व्हिडिओतून मला एकच सांगायचं होतं की जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र पळेल तेव्हा तेव्हा रणजित सर निंबाळकर यांचं नाव हे अमर होतं, अमर आहे आणि अमरच राहील. कारण या क्षेत्रातला तो कोहिनूर हिरा होता, क्षेत्रात आला आणि तितक्याच वेगाने गेला पण. त्याच्यामुळं रणजित सर निंबाळकर यांना पुन्हा एकदा या ठिकाणी आपण अभिवादन करूया आणि अशीच ही अपराजित जोडी शेवटपर्यंत पळत राहू एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, नवीन असा एखादा काही विशेष व्हिडिओ आला तर शंभर टक्के तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवील. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाकीचे सुद्धा व्हिडिओ असतात ते सुद्धा पाहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.